कुस्ती शौकीनांना विनंती आहे, खाली बसा.
कुस्ती दिसल असं.
हे दाखवायला लागलाय कालीचरण सोलंकर.
35 किलोची गदावर 4 ट्रॉफ्या द्यायच्या, 4 ट्रॉफ्या.
एवढी कुस्ती होऊ द्या, भारत इराण कुस्ती होऊ द्या, मग द्या. थांबा जरा थोडा. अतिशय चांगली कुस्ती, 1000 रुपये तिकीट लावून बघायला मिळणार नाही. खेमी धरली आहे.
हो, खेमेची पकड झालेली आहे
इराणचं वर्ल्ड चॅम्पियनशिपला नेतृत्व करणारा रिजा. कुस्ती पहा, जगातला लोकप्रिय खेळ कुस्ती.
आणि त्यात इराण पहिला नंबर आहे.
हा
मॅटवरल्या कुस्तीला इराण पहिला नंबर आहे.
जरा खाली बसा, खाली बसा सगळे पुढे का खाली बसा.
त्याच्या वजन गटामध्ये तो अव्वल आहे पैलवान.
सर्व कुस्ती प्रेमींना विनंती आहे, खाली बसा.
रिजा, ए खाली बसा, खाली बसा.
अरे मागं दिसत झालं. ए खाली बसा जरा, प्लीज खाली बसा, रिक्वेस्ट आहे तुम्हाला, बसा खाली जरा.
अहो ही माणसं इथं थांबते, तिकडे काय जागा नाही काय गर्दीत? इकडे जाऊन बसा की इथं.
जय पाटील, गुंडा पाटील, जय पाटील कुठे आहे?
फोटोग्राफर तो क्षणचित्र टिपण्यासाठी आतुर झालेला आहे. भारताचा उगवता तारा कालीचरण सोलंकर आणि जगाच्या कुस्तीचा स्पर्धेतला अभ्यास असणारा रिजा इराण.
38 किलो.
घोट्यातनं पट काढला कालीचरणनं आणि तोही तेवढ्या तडफेनं निघून गेला.
हो हो, हलक्या काळजाची माणसं आताच घर गाठा. आता नुसती वादळापूर्वीची शांतता येणाऱ्याच कुस्ती आहेत.
अजून ह्याच्यापेक्षा एका परत एक कुस्ती, अजून 4 कुस्ती आहेत.
हा काय झाडी आहे,
डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे येणार आहे, सिकंदर शेख आहे, पृथ्वीराज पाटील आहे,
क्या बात आहे, काय मैदान तापले.
आणि
देवा थापा पण येणार आहे अजून.
हो, देवा थापा तर मैदान उठून उभाच करतोय.
गोट्यातून पट काढला रिजानं. दिसण्यावरी जाऊच नका, तो चप्पल चित्ता धरलं का बोलतय. ओ ओ ओ वाहेगुरु वाहेगुरु, निकल के चला गया पहलवान कालीचरण.
नंतर मग
तालियां तो बजाओ.
आणि निकाल झाल्यावर म्हणतोय कसं भासतंय.
ओ ओ ओ वाहेगुरु. कालीचरण सोलंकर आता मशीन तापलं,
घिशाला हात काढला.
नवदर काढला पाठीवर,
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. पुढच्या प्रेक्षकांनी पाठीमागे दिसत नाही, खाली बसून घ्या.
मोळीला पाय उचलला. त्याचं प्रमुख अस्त्र ब्रह्मास्त्र आहे ते. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे कालीचरणची मोळी. मोळी वाहेगुरु.
ओ
आणि पंचात
बच गयो.
टाळ्या वाजून स्वागत करा, दोन्ही पैलवानांचं टाळ्या वाजून स्वागत करा.
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महासिद्धाच्या नावाने.
परत समोरासमोर महामुकाबला चंदूर.
जरा पुढच्या प्रेक्षकांनी खाली बसून घ्यायचं आहे, मागं दिसत नाही.
चंदूर कुस्ती कमिटीचं कौतुक.
स्टेजच्या समोरील प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे.
भारत, इराण, नेपाळ, हरियाणा, पंजाब असे पैलवान आधीच आले. अख्खा देश पाहतोय. Kushti Hach Dhyas YouTube channel, Kushti Guru Dangal YouTube channel, प्रसार माध्यम पवार सर आणि दुधने सर अख्ख्या देशात दाखवतात इथलं मैदान. आता मशीन तापाय लागलं. ओ दो लंबे रेस के घोडे है, थकते नहीं. शबास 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 शबास.
कालीचरण सोलणकर हा गंगावेस तालीमीला सराव करतोय. विश्वास हरवल्याचा पट्टा आहे. घोट्यातनं पट काढला आणि मुळीला पकड घेतोय. मुळी
ओ ओ बच
पंच पंच फिरत राहा जरा.
इराणी
वाचलेला रिजा, वाचलेला.
रिजा पण वर्ल्ड चॅम्पियन आहे, अतिशय सुंदर कुस्ती करणारा पण
कालीचरणच्या मुळीतून वाचणं सोपं नाही. नौंदरी करतोय पैलवान कालीचरण. थांबले त्याच्या रक्तात नाही. ओ ओ
हो
कालीचरण विजयी.
नौंदर काढून घेतला.
गंगावेस तालीम कोल्हापूर, कालीचरण सोलंकर विजय झालेला.